नमस्कार शेतकरी बंधूंनो आणि भगिनींनो, आज आपण एक अतिशय महत्त्वाची योजना जाणून घेणार आहोत. नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना टप्पा 2 पोकरा 0.2. ही योजना महाराष्ट्र शासन आणि जागतिक बँकेच्या सहकार्याने राबवली जात असून हवामान बदलामुळे शेतीवर होणारा परिणाम कमी करणे, शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च कमी करणे आणि शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवणे हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वैयक्तिक लाभाचे थेट अनुदान त्यांच्या बँक खात्यात DBT द्वारे दिले जाते. आता पाहूया या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना कोणते लाभ मिळतात. ड्रीप आणि स्प्रिंकलर सिंचनासाठी अनुदान. पाण्याची बचत करणाऱ्या या सिंचन पद्धतींवर मोठ्या प्रमाणात शासनाकडून आर्थिक मदत दिली जाते. शेततळे, बोअरवेल रिचार्ज, कंटूर बांध, बांधबंदिस्ती यासाठी अनुदान. पाणी साठवणूक व माती धूप थांबवण्यासाठी या कामांवरही वैयक्तिक लाभ दिला जातो. सेंद्रिय व नैसर्गिक शेतीसाठी मदत. जीवामृत, घनजीवामृत, गांडूळ खत युनिट, कंपोस्ट खत यासाठीही आर्थिक सहाय्य दिले जाते. हवामान बदलास अनुकूल बियाणे व तंत्रज्ञानावर अनुदान. उच्च उत्पादन देणारे व कमी पाण्यावर येणारे वाण वापरण्यास शासन मदत करते. छोट्या व अल्पभूधारक शेतकऱ्यांना प्राधान्य. 5 हेक्टरपर्यंत जमीन असलेल्या शेतकऱ्यांना या योजनेत प्राधान्य दिले जाते. आता अर्ज कसा करायचा ते ऐकूया. सर्व शेतकऱ्यांनी महाविस्तार AIM DBT पोर्टलवर जाऊन नोंदणी करावी. आधार व फार्मर ID आणि मोबाईल नंबर आवश्यक आहेत. नोंदणी केल्यानंतर आवश्यक घटक निवडून अर्ज करायचा आहे. यानंतर अर्जाची तपासणी होऊन मंजुरी मिळाल्यावर थेट तुमच्या खात्यात अनुदान जमा केले जाते. म्हणून सर्व शेतकरी बांधवांनी ही सुवर्णसंधी नक्की वापरावी आणि आपल्या शेतीचा खर्च कमी करून उत्पन्न वाढवावे. धन्यवाद. आपलाच सहाय्यक कृषी अधिकारी शरद निळकंठवार.
महाराष्ट्र शासनाने शेतकरी बांधवांना कृषी संबंधी 24 तास सल्ला देण्यासाठी महाविस्तार AI mobile app आणले आहे.
महाविस्तार AI mobile app, जो आहे शेतकऱ्यांचा डिजिटल मित्र. ह्या ॲपमुळे आपल्याला पिकांचे लागवड तंत्रज्ञान, वेगवेगळ्या पिकांसाठी शासनाने शिफारस केलेल्या वेगवेगळ्या मिश्रणातील खतांच्या मात्रा, कीड रोग नियंत्रण उपाययोजना, शेतीशाळांचे व्हिडिओ, शेतकऱ्यांच्या यशोगाथा, जिल्ह्यातील उपलब्ध गोदाम आणि अवजार बँका, शेतीमालाच्या बाजारभावाची दररोज अपडेट, चॅटबॉटच्या माध्यमातून शेती संबंधी कोणत्याही प्रश्नाचे उत्तर.
हवामान अंदाज,